डोक्यात ठेवला पाहिजे असं आम्ही कोरोमंडलवाले नेहमी सांगत असतो. कारण दहा सव्वीस सव्वीस आणि पंधरा पंधरा नऊ ही खतं आपल्याला व्यवस्थित माहिती आहेत. यावर्षी जर तुम्ही बाजारात जाऊन विचारलं तर तुम्हाला डीएपी आणि दहा सव्वीस सव्वीस या दोन्ही खतांचा बऱ्यापैकी तुटवडा जाणवणार आहे. आणि अशा वेळी म्हणजे दहा सव्वीस सव्वीस उगाचच आपण देतोय कारण ते खत ऊसासाठीच बनलंय असं आपण मानतो, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणात पोटॅश खरंच आपल्या जमिनीमध्ये गरजेचा आहे का, हा पहिला प्रश्न. सव्वीस टक्के पोटॅश आपण देतोय, परंतु सव्वीस टक्के पोटॅशची आपण जर आता माती परीक्षण केलं तर त्या जमिनीमध्ये आपला पोटॅश सगळ्यात जास्त दिसून येतो. मग अशा ठिकाणी आपण पोटॅश थोडासा कमी केला पाहिजे आणि त्याला जे ऊसाची कांडी आणि कांडीचं वजन वाढण्याकरता जे फॉस्फरस पाहिजे, जे की आपल्या जमिनीमध्ये स्थिर झाल्यामुळे पिकाला जास्त मिळत नाही, त्याचा वापर खरं तर वाढवला पाहिजे. यासाठी हे थ्री जी हा कन्सेप्ट आम्ही शेतकऱ्यांना नेहमी सांगत असतो. तर पहिलं जे आहे ग्रो प्लस, अर्थात हे ग्रो प्लस जे आहे हे सिंगल सुपर फॉस्फेट आहे, पण ह्याच्यामध्ये झिंक आणि बोरॉन, म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्यासाठी तुम्हाला परत वेगळी कुठची बॅग टाकायची गरज नाही. आपल्याकडे आता मगाशी जे काही फोटो दाखवले त्याच्यामध्ये झिंकची कमतरता सुद्धा काही ठिकाणी जाणून आलेली आहे. जशी आयर्नची कमतरता आहे म्हणजे लोहाची कमतरता आहे, तशी झिंकची सुद्धा कमतरता इथे दिसून येते. मग झिंक जर आपल्याला कमतरता दूर करायची असेल तर एक तर आपण झिंक सल्फेट वापरू शकतो किंवा एस एस पी सोबतच झिंक आणि बोरॉन सुद्धा आपण एकाच पोत्यातनं हे देऊ शकतो. दुसरं खत माझ्या मते आपल्या ठिकाणी आपल्याकडे चोवीस चोवीस झिरोचा वापर सर्रास लोक करतायत, परंतु मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की जर चुनखडीची जमीन असेल तर तिकडे तुम्हाला गंधकाचं प्रमाण थोडंसं वाढवण्याची गरज आहे आणि तीच गरज ओळखूनच हे जे ग्रोस्मार्ट आहे जे की चोवीस चोवीस झिरो आठ आहे, म्हणजे आठ टक्के याच्यामध्ये ऍडिशनल सल्फर आहे आणि ही बॅग जी आहे ही चोवीस चोवीस झिरो पेक्षा पन्नास रुपयांनी कमी सुद्धा आहे, म्हणजे ऍडिशनल सल्फर सुद्धा आपण म्हणजे गंधक सुद्धा देतोय आणि प्लस त्याच्यामध्ये चोवीस चोवीस हे दोन घटक सुद्धा आहेत. आणि तिसरा जो घटक आहे तो तिसरी जी बॅग आहे ती आहे ग्रोशक्ती. ग्रोशक्ती म्हणजे चौदा पस्तीस चौदा. माझ्या मते चौदा पस्तीस चौदा आपण सगळ्यांनी वापरलं असेल. यावेळी माझं सजेशन तुम्हाला असं राहील की दरवेळी तुम्ही दहा सव्वीस सव्वीस फक्त वापरता, समजा धरून चला दहा सव्वीस सव्वीसच्या तुम्ही तीन बॅगा वापरताय तर त्या ठिकाणी तुम्ही दहा सव्वीस सव्वीस ची एक बॅग वापरा आणि चौदा पस्तीस चौदाच्या दोन बॅगा वापरा आणि फरक तुम्ही बघा. हे करत असताना तुम्हाला सगळ्या पिकामध्ये सुद्धा वापरायची गरज नाही, तुम्हाला काही ठिकाणी जरी वापरलं तरी सुद्धा तुम्हाला याचा इफेक्ट वेगळा आहे हे कळून येईल. पुढे जात नाहीये. एकच मिनिट, पुढची स्लाइड आली आहे का?
हो सर, आलेली आहे सर. हो सर.
ओके, हे थोड थोडक्यात आम्ही एक, एक शेड्यूल तयार केलं होतं. जर कोणाला फोटो घेऊ शकलात तर जरूर फोटो घ्या. इथे फक्त एक लक्षात ठेवा, कार्बन प्लस आणि फॉस्गोल्ड या दोन फॉस्गोल्ड आणि केरी हे तीन घटक तुम्ही काढून टाकायचे आणि त्या जागी तुमचं हे जे नॅचरल शुगरचं एनओएफ जे आहे ते तुम्ही टाकायचं आहे. बाकीचे जे डोसेस आहेत अडसाली, पूर्व हंगामी आणि सुरूसाठी हे वेगवेगळ्या पद्धतीने जे गव्हर्नमेंटने किंवा जे शासनाने आणि युनिव्हर्सिटीने दिलेले डोसेस आहेत त्याला अनुसरूनच आम्ही हे खतं सांगितलेले आहे. आता थोडक्यात आपण वळूया तुमच्या पावसाळी डोसकडे. तर हा ज्यांची कोणाची आता लागवड होणार आहे, म्हणजे पुढे जाऊन ज्यांची पहिले, हा तर खरं तर मी तुम्हाला पहिल्यापासून एक चार डोस जे जे काही द्यायचे आहेत ना ते सांगतोय. त्यातला जो शेवटचा डोस आहे तो तुम्हाला पावसाळीचा डोस म्हणून वापरायचा आहे. आणि पावसाळ्याच्या डोस मध्ये शक्य झालं, अर्थात मी तिकडे ज्यावेळी पावसाळी डोसकडे येईन त्यावेळी मी तुम्हाला याच्याबद्दल सांगेनच, पण इथे हे तीनशे किलो जे कार्बन प्लस आहे त्या ठिकाणी तुम्हाला हे एनओएफ वापरायचं आहे. केरीज जर उपलब्ध असेल तर केरीज वापरा, नसेल आणि जर शेणखत असेल ती एक लक्षात ठेवा, शेणखत जर कोणाकडे असेल तर शेणखताशिवाय शेणखतासारखा चांगला पर्याय नाही. म्हणजे मी एका एका कंपनीचा एम्प्लॉई आहे तरी सुद्धा मी स्वतः तुम्हाला सांगतोय की अशा ठिकाणी ज्या ठिकाणी तुमच्याकडे शेणखत आहे अशा ठिकाणी तुम्हाला बाहेरनं सेंद्रिय खत कुठचंही घ्यायची गरज नाही. चांगलं कुजलेलं जर शेणखत असेल तर त्याचा वापर हा सगळ्यात चांगला असतो आणि त्याचा वापर जमिनीवरती चांगला परिणाम करतो, पिकावरती सुद्धा चांगला परिणाम करतो. पहिल्या डोसमध्ये ग्रोस्मार्ट चोवीस चोवीस झिरो आठ जे आहे अधिक शंभर किलो ग्रो प्लस हा झाला पहिला डोस. त्याच्यानंतरचा जो दुसरा डोस आहे हा आता पहिला डोस शक्यतो पंचवीस ते तीस दिवसांनी द्यावा. त्याच्यानंतर जो दुसरा डोस आहे त्याच्यामध्ये आपण पन्नास ते साठ दिवसांनी, म्हणजेच ज्यावेळी आपण बाळभरणी करतो, बाळभरणी का करावी हे एक महत्वाचं लक्षात ठेवा. बाळभरणीच्या वेळी परत एकदा छोटी नांगरट केली जाते, ज्याच्यामुळे हवा खेळती राहायला मदत होते, जमीन परत एकदा उघडली जाते, भुसभुशीत होते आणि तुम्ही खत व्यवस्थितरित्या जमिनीमध्ये देऊ शकता. जमिनीच्या वरती जेवढं खत तुम्ही टाकाल त्यामध्ये तुमचं खरं सांगायचं तर जवळजवळ पंचेचाळीस ते पन्नास टक्के हे फक्त आणि फक्त नुकसान होत असतं. त्याच्यानंतरचा जो डोस आहे हा डोस आहे लागवडीनंतर, त्याच्यामध्ये फक्त आपण युरिया द्यायचा आहे, कारण त्यावेळी पिकाची वाढ किंवा वाढीची अवस्था सुरू झाली असते. आणि आता आपण वळूया शेवटच्या डोसकडे, जो तुमचा पावसाळी डोस म्हणून आपण म्हटला जातो. यावेळी आपल्याकडे पाऊस चांगला झालेला आहे, पिकामध्ये म्हणजे जमिनीमध्ये चांगला ओलावा आहे. जरा वापसा कंडिशन आली की तुम्ही त्याच्यामध्ये हे जमीन माती आड करण्याकरता मी देत आहे, हे खत जे आहे मी माती आड करण्याकरता सांगत आहे, ज्याच्यामध्ये कार्बन प्लस हे शंभर किलो तुम्ही काढून टाकायचे, त्याच्या जागी तुम्हाला दोनशे ते तीनशे किलो हे एनओएफ टाकायचे.
चौदा पस्तीस चौदा शंभर किलो टाकायचंय. त्यासोबत तुम्हाला एक बॅग जर शक्य झाली तर दहा सव्वीस सव्वीस सत्तर किलो म्युरेट ऑफ पोटॅश टाकायचे. आता पूर्व हंगामी आहे तर तुम्ही पन्नास किलो पर्यंत जरी एमओपी म्हणजेच म्युरेट ऑफ पोटॅश टाकलं तरी सुद्धा पुरेसं आहे. आणि एकशे पस्तीस किलो जिथे मी युरिया लिहिलाय तो युरिया तुम्ही शंभर किलो टाकायचा. आता पावसाळी डोस मध्ये एक फक्त बदल तुम्ही याच्यामध्ये करू शकता, जर तुमच्याकडे खत उपलब्ध असेल तर अमोनियम सल्फेटचा वापर सुद्धा या ठिकाणी आपण करू शकतो. युरिया एक बॅग आणि एक बॅग अमोनियम सल्फेट सुद्धा आपण वापर करू शकतो. आता अमोनियम सल्फेट का हेही मी तुम्हाला सांगतो, कारण जमिनीमध्ये आपण जर सल्फेट फॉर्म मधला गंधक दिला तर तो पिकालाही उपलब्ध होतो, पिकामध्ये हिरवेगारपणा लवकर आणला जातो, प्लस जमिनीवरती देखील हा परिणाम करतो, जेणेकरून जमिनीमध्ये बाकीची जी काही आपण अन्नद्रव्य दिलेली आहेत ती पूर्णपणे पिकाला योग्य प्रमाणात लागायला खूप चांगली मदत होऊ शकते. त्याच्यामुळे माझ्या मते या ठिकाणी तुम्ही एनओएफ प्लस चौदा पस्तीस चौदा अधिक एक बॅग पोटॅश आणि दोन बॅग युरिया किंवा एक बॅग युरिया आणि एक बॅग अमोनियम सल्फेट असा जर डोस दिलात तर त्याचा वापर तुम्हाला खूप चांगल्या रीतीने झालेला दिसून येईल. आता तुमचं जे ऊस आहे, आता जे पीक आहे ते चार ते आठ कांड्यांवरती आहे. लक्षात ठेवा, परत एकदा सांगतो की जास्त जास्त कांड्या वाढल्या किंवा जास्त कांड्यांची संख्या झाली म्हणजे आपला ऊस जास्त उत्पन्न देईल ही कल्पना थोडीशी चुकीची आहे. उलट बारा ते पंधरा कांड्या जर आपण ठेवल्या आणि त्या प्रत्येक कांडीच्या वजनावरती जर आपण काम केलं तर आपल्याला उलट उत्पन्न वाढीला जास्त मदत होते. जास्त कांड्या म्हणजे दिलेलं खत खाण्याकरता जास्त लोकांची तिकडे मारामारी सुरू होते, जी अवॉइड करण्याकरता आपण कमी कांड्या ठेवाव्यात आणि प्रत्येक कांडीचं वजन कसं वाढेल यावरती आपण थोडंसं लक्ष द्यावं, ही माझी सगळ्यांना विनंती राहील. आणि या डोस सोबतच परत एकदा सांगतो की फक्त याच्यामधनं आपण काय करतोय की याच्यामधनं आपण फक्त नत्र स्फुरद पालाश आणि काही प्रमाणात सूक्ष्म अन्नद्रव्य मॅनेज करतोय, परंतु जी मुख्य सूक्ष्म अन्नद्रव्य जी आहेत ज्याच्यामध्ये गंधक आहे, सॉरी आयन आहे म्हणजेच लोह आहे किंवा झिंक आहे, मॅंगनीज सल्फेट आहे, तर ही जी चार अन्नद्रव्य आहेत फेरस, झिंक, मॅंगनीज सल्फेट आणि बोरॉन म्हणजे मॅंगनीज आणि बोरॉन, ही जी चार अन्नद्रव्य आहेत ही जी इथे दहा किलो, एक किलो, चार किलो आणि दोन किलो असं जे मी प्रमाण दिलेलं आहे हे खरं तर दोन वेळा आपल्याला विभागून द्यायचं आहे. म्हणजे पहिल्यांदा लागवडीच्या वेळी आणि दुसऱ्यांदा मोठ्या भरणीच्या वेळी. आता हे जर आपण समान हप्त्यामध्ये विभागून दिलं तर पिकाला लागणारी जेवढी काही सूक्ष्म अन्नद्रव्याची गरज आहे ती पिकामध्ये पूर्ण केली जाते. हे देत असताना सगळ्यात चांगलं म्हणजे शेणखताबरोबर हे मिक्स करून जर मायक्रोन्युट्रिएंट्स तुम्ही दिले तर त्याचा इफेक्ट हा जास्त कालावधीपर्यंत पिकाला मिळालेला दिसून आलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, जमिनीमध्ये सगळ्यात जास्त जे स्थिरीकरण होतं ते सूक्ष्म अन्नद्रव्यांचं होतं. मग ही जर सूक्ष्म अन्नद्रव्य आपण शेणखतासोबतच मिक्स करून दिली तर त्याची उपलब्धता, त्याची कार्यक्षमता ही जास्त वाढते आणि ते पिकाला लवकर मिळतं, जास्त कालावधीपर्यंत सुद्धा ते मिळत नाही. त्याच्यामुळे फक्त नत्रस्फुरद पालाश न बघता आपण त्याच्याबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्याची मात्रा सुद्धा मॅनेज करणं हे प्रत्येक पिकासाठी खूप गरजेचं आहे. याच्यानंतर फवारणीच्या माध्यमातनं आता हे कदाचित तुम्ही सगळ्या जणांनी आता मार्केटमध्ये आलेलंच आहे, बघ बघतही असाल. आता ज्या ठिकाणी तुमची आता फुटव्यांची संख्या वाढायची गरज आहे त्यावेळी पिकाला एक शक्तीची गरज असते. आता यासाठी आपण डीएपी चा वापर करतो, दहा सव्वीस सव्वीस देत असतो, परंतु ते सुद्धा जर आपण फवारणीच्या माध्यमातून जर ग्रोमोर